नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी इलोय बांबार्ड्यात मामाकडे. आता मी जातोय पावना टेमकडे. पाऊस खूपच लागता, तर त्याका सांगून का उपयोगच नाही. आता मी जातोय आश्रमात. या आश्रमातल्या मुलांसाठी गार्डन केलेलं आहे. ह्याला काय म्हणतात तुम्ही कमेंट करून सांगा. ही आहे घसरगुंडी, बघू शकता तुम्ही. पावसामुळे गार्डनचं काम अजून बाकी राहिलंय. पाऊस गेला की करतील. हे आहे झोपाळे, ते तिथे बसण्यासाठी केलेले आहे. आता मी पावना टेमकडे जातो. मी आता पावना टेमकडे आलो, जरा चाय घेतली आणि घरी गेलो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.